ठाण्याची हवा सुधारली. एकीकडे ठाण्यात उन्हाचा कडाका वाढत असतानाच दुसरीकडे हवेची गुणवत्ता मात्र सुधारली असल्याचं समाधानकारक चित्र ठाण्यामध्ये दिसू लागलं आहे. मागील काही दिवसात हवेची गुणवत्ता निर्देशांक सरासरीपेक्षा कमी आढळली आहे. त्यामुळे हवेची गुणवत्ता सुधारत असल्याचं समाधानकारक चित्र पाहायला मिळालं आहे. मागील महिनाभरात शहराची हवा कधी शुद्ध गटात मोडली गेल्याचं दिसत आहे. त्यातही सध्या हवेचे गुणवत्ता निर्देशांक सरासरी ८४ एवढा आढळला आहे. शहरात आजही विविध ठिकाणी विकास कामं सुरू आहेत. मेट्रोची, महानगरपालिकेच्या माध्यमातून रस्त्याची कामही सुरू आहेत. त्यातही रोजच्या रोज होणारी वाहतूक कोंडी यामुळे प्रदूषणात वाढच होताना दिसत होती. प्रदूषण रोखण्यासाठी महानगरपालिकेने ७ नोव्हेंबर २०२३ पासून मार्गदर्शक तत्वे जारी केली आणि त्यानुसार त्यांची अंमलबजावणी करण्यास सुरुवात केल्याचंही दिसून आले. त्यानुसार विकास कामांच्या ठिकाणी प्रदूषण रोखण्यासाठी केलेल्या उपाययोजना, रस्त्यांची धुलाई इत्यादींसह इतर उपाययोजना करण्यात आल्याने ठाण्यातील हवेची गुणवत्ता निर्देशांक सुधारल्याचं दिसत आहे. ठाणे महानगरपालिका हद्दीत घोडबंदर, तीनहात नाका आणि उपवन येथील हवा मध्यम प्रदूषित गटात मोडत होती. परंतु एप्रिल महिन्यात शहराची हवेची गुणवत्ता शुद्ध गटात अर्थात हिरव्या रंगात आली आहे. त्यामुळे ठाण्याची हवा सध्याच्या ठाणेकरांसाठी चांगली असल्याचं समाधानकारक चित्र दिसत आहे. तीनहात नाका येथील हवेची गुणवत्ता निर्देशांक देखील खाली आला आहे. यासाठी करण्यात आलेल्या विविध स्वरूपाच्या उपाययोजनांमुळे येथील हवेची गुणवत्ता निर्देशांक सुधारल्याचं चित्र दिसत आहे. तसेच आता उपवन येथील हवेचा गुणवत्ता निर्देशांक देखील कमालीचा सुधारल्याचं पाहायला मिळाले.